नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेती एक जीवन या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. येवला तीनशे ते सोळाशे एकतीस सरासरी तेराशे रुपये. नाशिक साडेतीनशे ते सतराशे एक्कावन्न सरासरी अकराशे पन्नास रुपये. लासलगाव सहाशे ते एकवीसशे सरासरी पंधराशे सत्तर रुपये. कळवण साडेचारशे ते एकवीसशे सरासरी चौदाशे रुपये. पैठण तीनशे ते एकोणावीसशे सरासरी चौदाशे रुपये. संगमनेर दोनशे ते दोन हजार एक सरासरी अकराशे रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तसेच उन्हाळी कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मनमाड तीनशे ते सोळाशे पंच्याहत्तर सरासरी चौदाशे रुपये. कोपरगाव पाचशे ते सोळाशे एकावन्न सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. आज उन्हाळी कांद्याला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. तसेच संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दर हे दोन हजार एक रुपयापर्यंत मिळालेला आहे. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व लिंक जास्तीत जास्त शेअर करा.